कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्यांवर वाढलेले अतिक्रमणबाबत कोपरगाव नगर परिषदेकडून गेल्या काही दिवसांपासून विविध ठिकाणची रस्त्यांची मोजणी व तसेच रस्त्यांवर अनधिकृत असलेले अतिक्रमणे याबाबत मोजमाप करून त्या ठिकाणी लाल रंगाचे निशाण करण्यात आले आहे. याबाबत नागरिकांमध्ये व व्यावसायिकांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता पसरली आहे. अनेक जण विविध प्रकारच्या विनंती वजा याचना करताना देखील दिसून येत आहे. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्याप्रमाणे इतर तालुक्यात जसे की श्रीरामपूर, संगमनेर, राहता, शिर्डी आदी ठिकाणांवरील अतिक्रमणे काढण्यात आली आहे, त्याचप्रमाणे कोपरगाव शहरामध्ये देखील लवकरच अतिक्रमण निघणार असल्याची माहिती कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी दिली आहे. अतिक्रमणधारकांना नोटीस बजावून 7 दिवसांची मुदत देणार असून मुदत संपल्यावर अतिक्रमण मोहीम राबवली जाणार असल्याचं यावेळी मुख्याधिकारी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
कोपरगाव शहरामध्ये आपण जे प्रमुख रस्ते आहेत त्याच्यामध्ये शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते साईबाबा कॉर्नरपर्यंत, तसेच येवला रोड, धारणगाव रोड आणि या ठिकाणी गांधीनगरकडे जाणारा रोड, हे जे प्रमुख रस्ते आहेत शहरातील, मार्केट कमिटीकडे जाणारा रोड असेल, या प्रमुख रस्त्यावरील जे काही या ठिकाणी कमर्शियल अतिक्रमण आहेत किंवा जे रस्त्याच्या पुढं आले असतील त्या ठिकाणी आपण कारवाई करणार आहोत. आमच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाने आपल्या पथकामार्फत सर्वे केलेला आहे. आपण सर्वे झाल्यानंतर या ठिकाणी 7 दिवसाची नोटीस संबंधित आस्थापनाधारकांना देणार आहोत आणि नोटीसची मुदतीमध्ये त्यांनी जर स्वतःहून या ठिकाणी अतिक्रमण काढून घेतलं नाही तर नगरपालिका मुदत संपल्यानंतर तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करणार आहे आणि आज रस्ते जे आहेत ते अतिक्रमणमुक्त करणार आहोत.
सर, अनेकांना प्रश्न पडला आहे कोणत्या तारखेला ही कारवाई होईल, काय सांगाल?
नाही, सध्याला आपण सुरुवातीला अतिक्रमणधारकांना सूचना म्हणून 7 दिवसाची एक नोटीस देणार आहोत आणि नोटीस संपल्यानंतर लगेचच आपण या ठिकाणी पुरेसा पोलीस बंदोबस्त घेऊन कारवाईला सुरुवात करणार आहोत.
काही ठिकाणी जे रहिवासी ठिकाण आहे, रेसिडेन्शियल एरिया आहे, त्या ठिकाणी देखील मार्किंग करण्यात आलेली आहे आपल्या विभागामार्फत, तिथं देखील अतिक्रमण मोहीम होईल?
नाही, सद्यस्थितीमध्ये अतिक्रमण मोहीम आपण फक्त कमर्शियल भागामध्ये ज्या ठिकाणी रस्ते आणि वाणिज्यिक आस्थापना आहेत या भागामध्येच प्रामुख्याने घेणार आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी नालीच्या पुढं जे काही बांधकाम आले असतील, मग ते रहिवासी असो वाणिज्यिक असो, ते निश्चितपणानं आपण काढणार आहे.
अतिक्रमण मोहिमेमध्ये अनेक छोट्या मोठ्या व्यावसायिकांचे उदरनिर्वाह हिरावून घेतले जाणार असून त्यांच्यावरती उपासमारीची वेळ येणार असल्याची शक्यता नाकारता येत नाही. रोखठोक मराठीसाठी हाफिज शेख, कोपरगाव.